आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरात बँक ऑफ महाराष्ट्राला मनसेनं इशारा दिलाय. बँकेच्या बहुतांशी कर्मचाऱ्यांना मराठी येत नसून ग्राहकांशी उद्धट वर्तनाच्याही तक्रारी मनसेकडे आल्या होत्या. त्यानंतर बँक कर्मचाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे असं म्हणत मनसेनं बँकेला इशारा दिलाय. उल्हासनगरच्या कॅम्प 4 मधून बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा असून या शाखेत बहुतांशी कर्मचारी हे अमराठी आहेत. त्यांच्याकडून मराठी बोलणाऱ्या ग्राहकांना दमदाटी करणं, उद्धट आणि अपमानास्पद वागणूक देणं असे प्रकार होत असल्याची तक्रार मनसेकडे आली होती. त्यानंतर मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि शहराध्यक्ष संजय घुगे यांनी ग्राहकांना घेऊन बँकेत धडक दिली. बँक महाराष्ट्रात असल्यामुळे कर्मचाऱ्यांना मराठी यायलाच हवं असं म्हणत ग्राहकांशी जर उद्धटपणे वागलात तर मनसे स्टाईलने धडा शिकवू असा लेखी इशारा यावेळी बँक प्रशासनाला मनसेने दिलाय. त्यावर कर्मचाऱ्यांना मराठी शिकण्यास सांगितलं जाईल असं आश्वासन बँक अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी दिली आहे.
Ulhasnagar 4 OT सेक्शनमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे आणि या शाखामध्ये काम करणारे जास्तीत जास्त कर्मचारी हे नॉन मराठी आहेत आणि त्यातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना मराठी येत नाही. बँकेचं नाव बँक ऑफ महाराष्ट्र आणि त्याच बँकेतल्या कर्मचाऱ्यांना जर मराठी भाषा येत नसेल तर ही बाब निषेधार्ह आहे. ज्या राज्यातली भाषा आहे ती राज्यात आली पाहिजे. मराठी भाषा या राज्यात कुठलीही आस्थापना असेल, कुठलीही बँक असेल, मग ती पंजाब नॅशनल असेल किंवा ओडिसा असेल, आंध्रा असेल, कर्नाटका असेल, कुठलीही बँक असेल, जी बँकेची शाखा महाराष्ट्रामध्ये आहे त्या बँकेच्या शाखेतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला मराठी भाषा आली पाहिजे. आम्ही बँकेच्या कर्मचाऱ्यांना समजवलं आहे की इथून पुढे जर कुठल्याही ग्राहकाशी तुम्ही अरेरावी केली, दादागिरी केली किंवा कुठली भाषा वापरली, मला मराठी येत नाही, मराठी बोलायलाच लागणार, तुम्ही महाराष्ट्रात राहता, धंदा करताय, पैसा कमवताय, त्याच्यामुळे मराठी येत नाही हे खपवून घेतलं जाणार नाही, मराठी तुम्हाला आली पाहिजे. आम्ही त्यांना एक निवेदन दिले, जर समजा यापुढे कुठल्या बँक ग्राहकाबरोबर तुम्ही दादागिरी केली तर आम्ही मनसे पद्धतीने तुम्हाला धडा शिकवू.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.